सोन्याचं राज्य इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. सोन्याचं राज्य इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. सोन्याचं राज्य इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला. असे नरबळी दोन शोभले, असे नरबळी दोन शोभले दोन्ही वीर बहादूर. असे नरबळी दोन शोभले दोन्ही वीर बहादूर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. धन्यवाद. या ठिकाणी या विभागाचे सन्माननीय आमदार अजय साहेब चौधरी यांच्याकडनं आमच्या यासाठी 2000 रुपयाचं आणि माझ्या पखवाजवाले, तबल्यावाले यांच्यासाठी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय की तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत. या ठिकाणी बघा, या विभागाचे सुद्धा जसे दोन राजे होऊन गेले, तसे या विभागात सुद्धा सन्माननीय भोसले साहेब आणि या विभागाचे नगरसेवक सन्माननीय कोगडे साहेब यांचं सुद्धा या विभागावरती फार मोलाचं काम आहे, नाही का? दोघांसाठी एक एक कडवं सादर करतोय, कारण वेळ कमी आहे आणि बाहेर पोलीस आले म्हणतात, नाही का? कारण धडाडीचं जर काम कोणाचं असेल, हा एवढा मोठा हा कोकण महोत्सव आयोजित करायचं म्हणजे साधी गोष्ट नाही. एकदा जोरदार टाळ्या या शाखा प्रमुख भोसले साहेबांसाठी होऊ द्या. या काळा चौकी नगरीचे स्मृतिस्थान हो, या काळा चौकी नगरीचे स्मृतिस्थान हो. प्रिय पोगळे साहेब, प्रिय पोगरे साहेब, प्रिय पोगरे साहेब आमचे तुम्ही प्राण हो. प्रिय पोगरे साहेब आमचे हो. या या काळा चौकी नगरीचे स्फूर्ती स्थान हो. या काळा चौकी नगरीचे स्फूर्ती स्थान हो. हो हो हो. असं धडाडीचं नेतृत्व, असे महान ते कर्तृत्व. जैसा बोले तैसा चाले, हे त्यांच्या विचाराचे तत्व. मने लक्ष्मी सुद्धा कोकणाला, मने श्रीधर गावलाय रामबा रुपाय हो. मने श्रीधर गावलाय रामबा रुपाय हो. प्रिय पोगरे साहेब आमचे हो. या या काळा चौकी नगरीचे स्फूर्ती स्थान हो. या या काळा चौकी नगरीचे स्फूर्ती स्थान हो. प्रिय पोगरे साहेब आमचे हो. हो. या मुंबई नगरीमध्ये नाव, या मुंबई नगरीमध्ये नाव गाजत या जगी. या मुंबई नगरीमध्ये नाव गाजत या जगी. भोसले साहेब, भोसले साहेब तुमच्यामुळे, हो तुमच्यामुळे सजली आज काळा चौकी नगरी. हा, तुमच्यामुळे सजली आज, तुमच्यामुळे या काळा चौकी नगरीत, या मुंबई नगरीत नाव गाजत या जगी. या मुंबई नगरीमध्ये नाव गाजत या जगी. तुमच्यामुळे भोसले साहेब, साहेब विनवणी करतो आम्ही आई भवानी चरणी. विनवणी करतो आम्ही आई भवानी चरणी. सुख समृद्धी लाभो सदा जीवनी.
लक्ष्मी सुद्धा ठेवितो, लक्ष्मी सुद्धा ठेवितो तुमच्या माता चरणासी, लक्ष्मी सुद्धा ठेवितो. या ठिकाणी माझ्या आईचं नाव लक्ष्मी. आणि जेवढी जेवढी मी काव्य करतो त्या काव्यामध्ये मी माझ्या आईचं नाव घेतोय. म्हणून म्हणतो बघा, वेळेअभावी नाही तर मी पूर्ण गजर त्यांच्यावरती बोलणार होतो. लक्ष्मी तुझ ठेवितो माता तुमच्या चरणासी, लक्ष्मी तुझ ठेवितो माता तुमच्या चरणासी. भोसले साहेब, भोसले साहेब सल्ली आज चौकी नगरी, भोसले साहेब सल्ली आज चला चौकी नगरी. एक छोटस गजर घे आणि संपवतो. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करुणी तुझ म्हणते गद्दार मला. ही नवीन गाणी आता असं गद्दारी करुणी तूच म्हणते गद्दार मला. पाखरा प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा
आजाद
कारण बुवाने काय सांगितलंय, वेळ नाही पण सांगतोय की बुवा म्हणाले की महिलांसाठी सगळं काय नाही काय. आज माझ्या ठिकाणी ज्या माता भगिनी बुवा बसलेत ना, आज त्यांना घरी किती काम असेल गेल्यानंतर, पण ते का या परमेश्वराच्या भजनामध्ये तल्लीन एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होते. कारण या तुम्ही बसलात ना तर तुम्ही या ठिकाणी जनाई मुक्ताईच्या रूपाने या ठिकाणी बसलेल्या आहात. म्हणजे भजन हे साधी गोष्ट नाही. तर आम्ही या ठिकाणी पैसे घेऊन जाणार, मात्र तुम्ही विना मोबदल्याचं या ठिकाणी या परमेश्वराच्या भजनामध्ये तल्लीन आहात. बुवानी सांगितलं सगळं माता भगिनी नाही. आज 1500 रुपये तुम्हाला जे भेटतायत ते 1500 रुपये देऊन माझ्या माता भगिनी कोणाच्या होणार नाही, कारण आम्ही पूर्ण महिन्याचा पगार देतो तर आमच्या नाही होत तर तुमच्या.
काय होणार नाही काय? त्यामुळे चिंता बुवा काय करायची नाही. बुवानी सांगितले सगळ्या ॲड आहेत त्या माता भगिनींसाठीच आहेत, म्हणजे महिलांसाठीच आहेत, आमच्यासाठी म्हणतात काही नाही, तुमच्याकडे काही नाही नाही म्हणजे मग घंटा म्हणतात आमच्याकडे घंटा, काय सांगायचं. अरे जे काय परमेश्वराने आपल्यासाठी दिलंय ते बुवा भरपूर आहे ना. माझ्या डोक्यावरची केस गेले म्हणतात काय, कसबले बुवांची डोक्यावरची केस गेली. अरे केस गेलेले आता कितीतरी या ठिकाणी समोर आमची जोडी बसली बघा खिल्लारी, त्यांच्या पण डोक्यावरती केस नाही, पण रुबाब काय आहे त्यांचा बुवा. हा? आणि केस नसलेला माणूस चालेल पण केस वाया गेलेली नसावी. माझ्या बायकोने म्हणाले केसावर डोक्यावर हात फिरवल्यावर केस जातात. बाबा या खरा काय, बायकोवर हात फिरवले केस जातात, बहिणीची बायको यांच्यावर प्रेम करणार आहे याचा अर्थ असा. हा? तर माझी बायको तर माझ्या डोक्यावरून हात फिरवता केस जातात. अरे केस नसले तरी चालतील पण याचा काय? हा? काय असता, चाहत्यांची संख्या कमी झाली तरी चालेल पण जळणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे, तेव्हा आपली प्रगती होणार. इलाका किसका भी होना चाहिए, दरारा हमारा रहेगा भाई. जर चौधरी साहेब जर मी असते वेळी जर ते आले असते ना आमदार, तर बुवा 10-10 हजार घेऊन दाखवले असते. हे कसबले बुवांचा शब्द आहे. असो या ठिकाणी बघा उद्धव साहेबांवरती गजर घेण्यासाठी या ठिकाणी फरमाईश आली आहे, पण त्या अगोदर एक कडवं घेतोय थोडंसं आणि पुढे चालतोय. कोणता? साईबाबांचं. या ठिकाणी सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती एक काव्य करतोय आणि नंतर पुढे चालतोय. महाराष्ट्राच्या इतिहासात, महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट, महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट, साहेब तुम्ही परत या पुन्हा या महाराष्ट्रात. महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट, महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट.
या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाही काय, या ठिकाणी या विभागाचे सन्माननीय नगरसेवक भोसले साहेब, जर पोंगडे साहेब नाही काय, एकदा मनपूर्वक जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊ देत, कारण हे वैभव त्यांचं आहे. भोसले साहेबांनी त्यांच्या साथीला साथ दिली नाही काय, आणि हा एवढं मोठं वैभव या ठिकाणी उभारलंय. जर आज आमदारांनी जर आमच्यासाठी 2-2, 5-5 हजार रुपये देऊन गेले तर 100% माझा पूर्ण विश्वास आहे शाखा प्रमुख आणि नगरसेवक मिळून आम्हाला दोघांना 2-2 हजार रुपयाचं बक्षीस आज देणारच या ठिकाणी. नाही काय, कारण साहेबांवरती घातलेलं गाणं हे त्यांच्या हृदयापर्यंत भोवलंच पाहिजे असं हे गाणं आहे बघा. मराठीयाचा स्वाभिमानी गाथा, महाराष्ट्राचा तो आत्मा, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी उभारिली हो शिवसेना, अन्यायाला वाचा फोडण्या, अन्यायाला वाचा फोडण्या, त्याने केली शिवगर्जना, त्याने केली शिवगर्जना. तुमच्या जाण्याने आमुचे गेले ज्ञानवान हे हरकुना, ओढा दरवाजा स्वर्गाचा, ओढा दरवाजा स्वर्गाचा, आणि पुन्हा एकदा या धर्तीवरती या नाही काय, कारण 17 तारीखला भर दिवाळीचा उत्सव चालू होता आणि आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्यातनं निघून गेलेत बघा. जेव्हा ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कळली तेव्हा भर दीपावलीचा दिवस होता आणि सगळ्यांच्या घरासमोरचे कंदील उतरवले गेले. अशी माझी ताकद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची होती नाही काय. आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये सर्वात प्रथम जर प्रेतयात्रा कुणाची निघाली असेल तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची, याच्यानंतर कोणाची होणार नाही किती कोणी प्रयत्न केले तरी, कारण 17 तारीखचा खतरा आज सुद्धा लोकांना भोवतोय. म्हणून म्हणतोय बघा, तुमच्या जाण्याने आमुचे गेले ज्ञानवान हे हरकुना, उघडा दरवाजा स्वर्गाचा, उघडा दरवाजा स्वर्गाचा, पुन्हा परत या एक वार. विनंती करतो तुम्हा श्रीधर, विनंती करतो तुम्हा श्रीधर, पुन्हा राज्य करा आम्हावर, पुन्हा राज्य करा आम्हावर. या ठिकाणी बघा, आता शिवसेनेचं चिन्ह कोणतं आहे? मशाल. आणि ती सर्वांच्या लक्षात राहिली पाहिजे म्हणून एक बघा छोटंसं एक कडवं घेतोय. हा संपवतो संपवतो संपवतो. हा देतो देतो. मशालचं बोलतोय कारण कसं आहे, मशालचं गाणं घेतो आणि संपवतोय काय. हाती घेऊन मशाल सारे, धनुष्यबाण गेलाय नाही काय, चोरून नेलाय. आता काय राहिलं आपल्याकडे? काय आलंय? मशाल. आणि त्या मशालची ताकद बघा. हाती घेऊन मशाल सारे, पेटवू आपण रान रे, एका जुटीने द्याओ साथ, करू महाराष्ट्र सुजलाम रे. सारे साथ करू महाराष्ट्र सुजलाम, एका जुटीने द्या रे साथ. हाती घेऊन मशाल सारे, हाती घेऊन मशाल सारे, पेटवू आपण रान रे, एका जुटीने द्या रे साथ, करू महाराष्ट्र सुजलाम रे. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करू, एका जुटीने द्या. ओलंक पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा, भवानीचा. लंक पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा.
मीपणाचा मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज सुटला, ऐरणीचा आवाज सुटला, त्या कालीचा भवानीचा भवानीचा भवानीचा. अरे हे अंजनीच्या सुता, तुला रामाचे वरदान, अरे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान. ए दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्यला धराया. राया आदरली धरणी, ए आदरली धरणी, थरथरले आसमान. एक मुखान. ए आले किती गेले किती, संपले भरारा, तुझ्या परी नावा सारे अजून दरारा. धावत ये लवकरी, ए धावत ये लवकरी, आम्ही झालो रे हैराण. ए राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण, ए राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. या ठिकाणी शिवसेना शाखा क्रमांक 205 आयोजित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित भव्य दिव्य असा हा कोकणी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आणि त्यानिमित्त आपल्या कोकणाची परंपरा जे भजन डबलबारीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याची सुवर्ण संधी आम्हा दोन भजनी कलावंतांना दिली, त्याबद्दल या मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व शाखा प्रमुख, गटप्रमुख, नगरसेवक आणि आमदार सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, मग सर्वांचा आशीर्वाद घेतोय आणि कोकणातील 33 कोटी देवांच्या चरणी प्रार्थना करतोय.
तुम्हा सर्वांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि वर्षानुवर्ष यापेक्षाही मोठ्या उंचामध्ये हा कार्यक्रम कोकणी महोत्सव या ठिकाणी होत अशी प्रार्थना करतोय आणि आमचं परमेश्वराचं भजन या ठिकाणी संपवतोय. जय हिंद, जय जय महाराष्ट्र. जय हिंद, जय जय महाराष्ट्र. पुंडलिका वरदे. बजरंग आपाव्या. धन्यवाद.